महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
गाव बसा नहीं और भिकारी पहुंच गए अशी एक म्हण आपल्याकडे आहे. आता हेच सूत्र उलट लागू होताना दिसतंय. म्हणजे एखादा प्रकल्प जाहीर होण्याआधीच सत्तेच्या वर्तुळातले लोक त्या परिसरात मोठ्या प्रमाणावर जमिनींची खरेदी करतात. काही वर्षांनी प्रकल्प जाहीर होतो, स्थानिकांच्याकडून कवडीमोल दरानं घेतलेल्या जमिनींना सोन्याचं मोल येतं. जसं गाव वसल्या वसल्या भिकारी दाखल होतात, तसे प्रकल्प येण्याआधीच हे पैसेवाले गुंतवणूक करून ठेवतात. कोकणातला नाणार प्रकल्प असेल, नागपूर मुंबई समृद्ध हायवे असेल, अशा अनेक प्रकल्पांच्या वेळी हे दिसून आलेलं आहे. सरकारच्या जवळची मंडळी, मग राजकीय नेते असतील, सरकारी अधिकारी असतील, आधी जमिनी खरेदी करून ठेवतात. पुरंदरच्या विमानतळाच्या निमित्तानं तीच गोष्ट पुन्हा समोर आलेली आहे. म्हणजे स्थानिक शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय जनता पक्षाशी संबंधित लोढा, प्रसाद लाड या मंडळींची नावं समोर आलेली आहेत. म्हणजे विमानतळ होणारे आधीच माहीत असलेल्या या लोकांनी त्या परिसरातल्या जमिनींची मोठ्या प्रमाणावर खरेदी केलेली आहे. Purandar विमानतळाचा नेमका प्रश्न काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. Purandar विमानतळ आणि त्यावर निर्माण झालेला संघर्ष हा विषय समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. पुरंदरच्या विमानतळासाठी 7 गावांच्या परिसरातली सुमारे 7000 एकर जमीन जाणार आहे. स्थानिक शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार Purandar तालुक्यात सरकारनं जबरदस्तीनं हा विमानतळाचा घाट घातलाय. त्यासाठी स्थानिक लोकांशी कधीही चर्चा केलेली नाही, स्थानिक लोकांना विश्वासात घेतलेलं नाही. Purandar विमानतळासंदर्भात सरकारनं 2018 मध्ये प्रकटन जाहीर केलं. त्यानुसार वनपुरी, कुंभारवळण, उदाचीवाडी, मजवडी, मंजवडी, खानवडी, पारगाव आणि एखतपूर या गावांची मिळून 2832 हेक्टर म्हणजे सुमारे 7000 एकर जमीन घेण्याचा निर्णय झाला. त्यामुळं 38 वाड्या वस्त्यांचं नामोनिशान मिटणार आहे, त्यांचं उच्चाटन होणार आहे. 840 घरं आणि 4800 लोकांचा हा प्रश्न आहे.
रायगडमधील सेजच्या विरोधात प्राध्यापक ND Patil यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन उभं राहिलं होतं. त्यामुळं रिलायन्सचा सेज प्रकल्प अखेरीस गुंडाळावा लागला. त्यावेळी ND Patil यांचं म्हणणं होतं की तुम्हाला जे काही प्रकल्प करायचे असतील त्यासाठी दुष्काळी भागातल्या जमिनी घ्या, किंवा तुम्हाला त्याच एका विशिष्ट परिसरात प्रकल्प करायचे असतील तर पिकाऊ नसलेल्या माळरानाच्या जमिनी शोधा. शेती खालच्या जमिनी अधिग्रहित करून शेतकऱ्यांना देशोधडीला लावू नका. जमिनीचा कितीही मोबदला दिला तरी एकदा जमीन गेल्यानंतर शेतकरी भिकारी बनतो आणि आधी मालक असलेला शेतकरी त्या प्रकल्पाच्या ठिकाणी मजूर बनतो. शेतीखालची जमीन कमी होत असताना पिकाऊ जमीन प्रकल्पांसाठी घेण्याचे उपद्व्याप सरकारने करू नये. परंतु राज्यकर्त्यांना अलीकडच्या काळात अन्य कोणत्याही गोष्टींच्या पेक्षा असे प्रकल्प महत्त्वाचे वाटत आले आहेत. Purandar विमानतळाच्या निमित्तानं हाच मुद्दा महत्त्वाचा आहे. विमानतळासाठी ज्या जमिनी घेण्यात येणार आहेत त्या बागायती शेतीखालच्या जमिनी आहेत. Purandar चं उपसा सिंचन योजनेचं पाणी आल्यामुळे संपूर्ण भाग बागायतीने बहरलाय. या बागायती जमिनीवर विमानतळाचा घाट घालण्यात आलाय. खरं तर 2009 मध्ये हाच विमानतळ भामा आसखेड चाकणखेड येथे करण्याची घोषणा झाली होती. तिथं टेकड्या होत्या, नदी वळवावी लागत होती, त्या सगळ्याला विरोध होऊ लागल्यामुळे प्रकल्प तो स्थगित करायला लागला. 2016ची घटना आहे. त्यावेळी मंत्री असलेले स्थानिक आमदार vijay shivtare यांनी Purandar विमानतळाची जबाबदारी आपल्या शिरावर घेतली आणि त्यांनी 23 सप्टेंबर 2016ला त्या संदर्भातली घोषणा केली. स्थानिक लोकांशी चर्चा न करता आपल्या मतदारसंघातल्या किंवा कुणालाही विश्वासात न घेता शिवतारे यांनी विमानतळाची घोषणा केल्याचा स्थानिक शेतकऱ्यांचा आरोप आहे. तेव्हापासूनच स्थानिक शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला विरोध सुरू केला होता. 2019 मध्ये सत्तांतर झालं, महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं. त्याच निवडणुकीत vijay shivtare यांचा पराभवही झाला होता. संजय जगताप निवडून आले होते. लोकांनी संजय जगताप यांच्याकडे हा प्रश्न मांडला. त्यांनी दिल्लीपर्यंत प्रयत्न केला आणि विमानतळाची जागा बदलून घेतली. पण आधीच्या जागेच्या परिसरात धनदांडग्यांनी जमिनी खरेदी केल्या होत्या, त्यामुळे विमानतळ त्या आधीच्या नियोजित जागेवरच हवा असा त्या अनेक लोकांचा दबाव होता. हाही एक महत्त्वाचा भाग दुर्लक्षित करून चालणार नाही. महाविकास आघाडीची सत्ता गेल्यानंतर पुन्हा महायुतीचे सरकार आलं. त्या सरकारनं पुन्हा जागा बदलली आणि सध्या ज्या जागेवरून संघर्ष सुरू आहे तिथं विमानतळ आणण्याचा निर्णय घेतला. कारण लोढा, प्रसाद लाड वगैरेंच्या जमिनी याच भागात आहेत. अनेक राजकीय नेते, सरकारी अधिकारी आणि इतरांच्या नावानंही जमिनी इथं खरेदी केलेल्या आहेत.
खरं तर एखाद्या प्रकल्पाला स्थानिक 70% लोकांचा विरोध असेल तर तो प्रकल्प करू नये असा नियम आहे. इथं तर 90% लोकांचा विरोध आहे, तरीही या 90% शासन जुमानत नाही. त्यांचा विरोध डावलून प्रकल्प तिथंच रेटण्याचा प्रयत्न केला जातोय. शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला मोठ्या प्रमाणावर देण्याची सरकारची तयारी आहे, पण शेतकरी म्हणतात आम्हाला जमिनीच द्यायच्या नाहीत, मोबदला हा आमचा विषयच नाही. पिढ्यानपिढ्या जपलेली आमची ही जमीन आहे. शेतीबरोबर दूध उत्पादन, कुक्कुटपालन हीच आमची उदरनिर्वाहाची साधनं आहेत. आम्हाला मोबदला नको, आमच्या जमिनी सोडून आम्हाला देशी धुडीला लागायचे नाही, अशी स्थानिक लोकांची भूमिका आहे. विमानतळाच्या या प्रश्नासाठी आतापर्यंत 3 लोकांचा बळी गेल्याचा स्थानिक लोकांचा दावा आहे. सरकारनं हे थांबवलं नाही तर या पुढच्या काळात हे प्रमाण वाढत जाईल अशी भीती सुद्धा स्थानिक लोक व्यक्त करतात. अंजीर, सीताफळ उत्पादन करणाऱ्यांची भूमी आहे. जमीन गेल्यावर आम्ही पूर्ण संपणार आहोत. आमच्या जमिनी फक्त आमच्याजवळ राहू द्या. विमानतळासाठी जागा इतरत्र मिळतील, अनेक जागा आहेत तिकडे जा. इथं सुपीक जमिनीत विमानतळाचा घाट घालू नका. प्राण देऊ पण आम्ही शेती आणि आमची घरं सोडून जाणार नाही. पैशासाठी आमचं भांडण अजिबात नाही. मोबदला हा आमचा मुद्दा नाही, हा आमचा विषय नाही. या आधीचे आमदार sanjay jagtap यांनी पूर्वेला विमानतळ हलवलं होतं, तिथं विमानतळ न्या अशी भूमिका स्थानिक लोक पोटतिडकीने मांडतायत. शेतकऱ्यांचा विरोध डावलून सरकार सर्वेक्षण करण्याचा प्रयत्न करतंय, मात्र या भूसंपादनाला 7 गावातल्या शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केलेला आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून यासाठी ड्रोन सर्वेक्षणाचं काम हाती घेण्यात आलं होतं. मात्र बाधित गावातल्या शेतकऱ्यांनी बैलगाड्यांचा सह रास्ता रोको करून हा ड्रोन सर्वे हाणून पाडला. यावेळी पोलिसांनी लाठीमारी केला. शेतकऱ्यांच्या विरोधानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा पोलीस बंदोबस्तात हे ड्रोन सर्वेक्षणाचं काम हाती घेण्यात आलं. याचवेळी 87 वर्षाच्या अंजनाबाई कामते या वृद्ध शेतकरी महिलेचा मृत्यू झाला. त्यामुळं वातावरण चिघळत गेलं. पोलीस आंदोलकांच्या मध्ये चकमक झाली. यात काही पोलीस आणि शेतकरी जखमी झाले. याबाबत परस्परविरोधी दावे करण्यात येत आहेत. शेतकऱ्यांनी दगडफेक केली त्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज केला असा पोलिसांचा दावा आहे. 2 मे पासून पुणे विमानतळासाठीचे हे ड्रोन सर्वेक्षण सुरू करण्यात आलं होतं. यावेळी सर्वेक्षण करणाऱ्यांच्या साहित्याची तोडफोड करणे आणि सरकारी कामात अडथळा आणल्या अशा घटना घडल्या होत्या. कुंभारवळण गावच्या सरपंच मंजुषा गोपाल गायकवाड यांनी पोलिसांचा हा दावा खोडून काढलाय. पोलिसांनी आधी लाठीचार्ज केला आणि त्यानंतर पोलिसांनी आंदोलक शेतकऱ्यांच्या मध्ये संघर्ष झाला असं त्यांचं म्हणणं आहे. पुरंदर विमानतळावरून सरकार आणि स्थानिक रहिवाशांच्यातील हा संघर्ष अटीतटीला आलेला आहे. सरकारची आर्थिक स्थिती हलाखीची असताना सत्तेतल्या लोकांना अशा काही प्रकल्पांच्या मधूनच अतिरिक्त पैसा मिळत असतो. त्याचमुळे लोकांचा विरोध डावलून प्रकल्प रेटले जातात.
पुरंदरच्या विमानतळाबाबत तेच घडताना दिसतंय. परंतु अलीकडचा इतिहास बघितला तर लोकांचा विरोध असताना सरकारी दडपशाहीच्या बळावर प्रकल्प रेटता येत नाहीत. शेतीखालच्या पिकाऊ जमिनीवर प्रकल्प राबवणं हे तर गुन्हेगारी कृत्य आहे, हे संबंधितांनी लक्षात घ्यायला हवं. बघूया हा संघर्ष पुढे कसा जातोय ते. शेतकरी जिंकतायत की सरकारची दडपशाही आपला बुलडोजर पुढे नेत घेऊन जाते हे बघावं लागेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपण कमेंट बॉक्समध्ये लिहा. महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.